नमस्कार, मी गजलकार विजय राधामाणिक वासाडे. मी आपल्यासमोर माझी एक गझल घेऊन येत आहे, पण तत्पूर्वी मला आपणाला काही सांगायचं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून म्हणजे कित्येक वर्षापासून कविकुमार उर्फ जीवन तमाने हे गझल मनामनातली हे पेज चालवत असून त्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम गझलकारांना एक हक्काचं असं व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. म्हणजे एक गजलेला वाहिलेला सेवाव्रती म्हणून मी त्यांचा उल्लेख इथे करेन की गझल मनामनातली ही पेज नुसतं महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिली नसून अखिल विश्वात त्या पेजची चर्चा आता होत आहे आणि त्याला सर्वस्वी आपल्या सर्वांना ओळख मिळवून देण्याचं एक काम कविकुमार आणि त्यांच्या टीमने इथे केलेले आहे. त्यांनी मला इथे एक गझल सादर करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मनोमन धन्यवाद. मी आता माझी गझल सादर करतोय. झाल्यावरती झाल्यावरती बाप मुलीचा कळते मुलगी, झाल्यावरती बाप मुलीचा कळते मुलगी, मुलाहूनही प्रिय बापाला असते मुलगी, मुलाहूनही प्रिय बापाला असते मुलगी. कानावरती पडती जेव्हा बोल बोबडे, कानावरती पडती जेव्हा बोल बोबडे, तन मनास या फार सुगंधित करते मुलगी, तन मनास या फार सुगंधित करते मुलगी. आणि जेव्हा विचार बुद्धीने, जेव्हा विचार अनबुद्धीने ती मोठी होते, बापाची मग आई आजी ठरते मुलगी, बापाची मग आई आजी ठरते मुलगी. आणि पितृत्वाला सुटतो तेव्हा अलगद पाना, पितृत्वाला सुटतो तेव्हा अलगद पाना, बोहल्यावरी जेव्हा आपली चढते मुलगी, बोहल्यावरी जेव्हा आपली चढते मुलगी. आणि आल्यावरती पाठवणीची घटका जवळी, शेर आहे का, आल्यावरती पाठवणीची घटका जवळी, कुशीत त्याच्या हुमसून हुमसून रडते मुलगी, झाल्यावरती बाप मुलीचा कळते मुलगी. लग्न होऊनी गेल्यावरती सासरी तिच्या, लग्न होऊनी गेल्यावरती सासरी तिच्या, वाती समान एकसारखी जळते मुलगी, झाल्यावरती बाप मुलीचा कळते मुलगी.
आणि पुढचा शेर घेतोय. माहेराला होती अल्लड खोडकर किती, माहेराला होती अल्लड खोडकर किती, सासरला मग बाई म्हणून घडते मुलगी. आणि शेवटचा शेर बघा. आल्यावरती मातृत्वाची जबाबदारी, आल्यावरती मातृत्वाची जबाबदारी, राणी लक्ष्मी थोर जिजाऊ बनते मुलगी, राणी लक्ष्मी थोर जिजाऊ बनते मुलगी. झाल्यावरती बाप मुलीच्या कळते मुलगी, मुलाहूनही प्रिय बापाला ठरते मुलगी, ठरते मुलगी. धन्यवाद.